या ठिकाणी मराठ्यांचा ऐतिहासिक विजय झालेला आहे. मनोज जरांगेंनी उपोषण मागे घेतलेलं आहे. आपण बघतोय, राधाकृष्ण विखे पाटील यांनी जाब घेऊन आले होते आणि त्यानंतर त्यांनी मराठ्यांना आरक्षण देतो असं सांगितलेलं आहे. अधिकृत जार त्या ठिकाणी आलेले आहे आणि त्यामुळे मनोज जरांगेंनी या ठिकाणी उपोषण सोडलेलं आहे. अधिकृत गुलाल उधळून या ठिकाणी जरांगेंनी या ठिकाणी उपोषण सोडलेलं आहे. त्यामुळे मराठा बांधवांमध्ये जल्लोषाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. आझाद मैदानातून ही सगळी लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. मनोज जरांगेंनी उपोषण मागे घेतलेलं आहे. तसेच रात्री 9 वाजेपर्यंत आझाद मैदान या ठिकाणी खाली होणार आहे. आत्ताची महत्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय, मनोज जरांगेंनी आपलं उपोषण जे आहे ते उपोषण मागे घेतलेले. त्यामुळे मराठा बांधवांमध्ये जल्लोषाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. मनोज जरांगेंनी त्यांचं उपोषण मागे घेतलंय. तर आपण ही सगळी दृश्य बघतोय आझाद मैदानावरून. मनोज जरांगेंनी उपोषण मागे घेतलेले. मराठ्यांसाठी ही सगळी आनंदाची बातमी आपण Bharat News Marathi HD वरती सर्वात आधी बघतोय. जरांगेंच्या मागण्या या ठिकाणी मान्य झालेल्या आहेत. त्यामुळे गुलाल उधळत मराठा आंदोलकांचा या ठिकाणी जल्लोष आपल्याला Bharat News Marathi HD वरती थेट लाईव्ह एक्सक्लुझिव्ह पाहायला मिळते. आमच्या प्रतिनिधी अश्विनी चांदेकर त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अश्विनी सगळे हे दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवतात. पाचव्या दिवशी जरांगेंनी आपलं उपोषण सोडलेलं आहे. तर GR स्वीकारल्यानंतर जरांगेंनी हे उपोषण सोडलेलं आहे. जरांगेंचं उपोषण आता मागे आहे. मागण्या मान्य झाल्यानंतर जरांगे सध्या भावूक झाल्याचं दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आझाद मैदानातील ही जल्लोष यात्रा भारत न्यूज आपल्यासाठी दाखवतोय. मराठ्यांचा ऐतिहासिक विजय झालेला आहे. मनोज जरांगे या ठिकाणी आनंदात असल्याचं दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. आपण बघतोय आझाद मैदानातून याआधीच आता आपण बघितलं की राधाकृष्ण विखे पाटील या ठिकाणी आले होते आणि राधाकृष्ण विखे पाटलांनी शब्द दिला होता की आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ आणि त्यानंतर जरांगेंना या ठिकाणी आरक्षण देण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या ठिकाणी आरक्षण देण्याचं काम केलेलं आहे. आपण बघतोय मराठ्यांचा ऐतिहासिक विजय झालेला आहे आणि जसं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं होतं की मी तुम्हाला आरक्षण देणार आणि मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सोडवणार, तो प्रश्न आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सोडवलेला आहे. त्यामुळे मराठ्यांना आता नोकरी आणि इतर ठिकाणी सवलती मिळणार आहेत. शैक्षणिक आरक्षण देखील मराठ्यांना मिळालेलं आहे. सोबतच जिल्हा परिषद निवडणूक असेल, पंचायत समितीची निवडणूक असेल, महानगरपालिकेची निवडणूक असेल, नगरसेवकाची निवडणूक असेल, अशा अनेक निवडणुकांमध्ये या ठिकाणी मराठा समाजाला आता यश मिळणार आहे. कारण आता मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे. मनोज जरांगेंचा जल्लोष हा आपण बघतोय भारत न्यूज मराठीवरती. याची देही याची डोळा हे सगळं दृश्य भारत न्यूज आपल्यासाठी दाखवतंय. सगळ्यात आधी एक्सक्लुझिव्ह हे दृश्य आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय. मराठा आंदोलक मनोज जरांगेंच्या मागणीला यश आलेलं आहे आणि पाचव्या दिवशी गुलाल उधळत मराठा आंदोलकांमध्ये हा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. मनोज जरांगेंना या ठिकाणी आपण बघतोय, मनोज जरांगेंना या ठिकाणी यश मिळालेलं आहे, त्यांच्या लढ्याला कुठेतरी यश मिळालेलं आहे आणि हे Bharat News Marathi HD आपल्यापर्यंत या सगळ्या दृश्यांच्या माध्यमातून पोहोचवत आहे. मराठा आंदोलकांमध्ये आनंदाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. निश्चितच हा मराठ्यांचा ऐतिहासिक विजय.